आणि सगळ्यांना हॅपी दसरा. तुम्ही पण तुमच्या कामाच्या ठिकाणी मस्त पूजा करा आणि घरी पण करा. <laughs> आमची झाली आता.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जावो. आणि आज आहे दसरा आणि सर्वात आधी तर सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा माझ्याकडनं आणि आमच्या पूर्ण परिवारातर्फे. तर आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीला पण खूप साऱ्या शुभेच्छा दसऱ्यानिमित्त. तर चला, आमची सकाळ आज सुरुवातच आज कामापासनं झालेली होती, कारण आज सकाळी खूप लवकर उठली होती. कारण आज Office ला सुट्टी म्हणजे सुट्टी होती, पण मग Office ला पण जायचं होतं आणि घरात पण नैवेद्य वगैरे बनवायचा होता, कारण दहा दिवसापासनं उपवास होते मम्मींचे आणि आज दहावा दिवस म्हणजे आज दसरा. तर आज देवीला पण नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळं मग आज सकाळी सकाळी पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा होता. त्यामुळे आज लवकर उठली आणि सर्वात आधी तर घर वगैरे सर्व स्वच्छ करून घेतलं, स झाडू वगैरे मारून घेतला, त्यानंतर घरं पुसले आणि स त्यानंतर मग मी देवपूजा केली, कारण मी सर्वात आधी उठल्यानंतर घरं झाडून मग देवपूजा करते आणि त्यानंतर मग किचनमध्ये स्वयंपाकाला लागते आणि रोजचाच नियम आहे हा. तर मग देवपूजा केली. देवपूजा केल्यानंतर मग किचनमध्ये गेली, मस्त माझा मला चहा ठेवला. बाकी म्हणजे बाकीचे अजून झोपलेले होते, कारण मम्मींना पण थो बरं नव्हतं थोडं आणि मिस्टर आणि ते पण झोपलेले होते आणि मी थोडी लवकर उठली होती, कारण मग मला Office ला पण जायचं होतं. तर मग आता स्वयंपाकाला लागली आहे. सर्वात आधी तर कुकरला डाळ शिजायला लावून दिली हरभऱ्याची, कारण पुरणपोळी करायची होती. आणि त्यानंतर मग साईडला एका पातेल्यात भातही लावून दिला. दोन्हीही गॅसवर चाललं होतं आपलं. आणि त्यानंतर मग पुरणपोळीसाठी कणिक मळून घेतलं, कारण कणिक भिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळं मग कणिक मळून घेतलं आणि खीर वगैरे पण टा टाकून दिली होती. पूर्ण स्वयंपाकाचा डिटेल व्हिडिओ नाही घेतला, कारण मला खूप घाई होती, त्यामुळं मग सर्व घाईघाईत मस्त स्वयंपाक केला. आणि तुम्ही इथे बघताय की आपली खीर, भात आणि सार सर्व रेडी झालेलं होतं आणि पुरणही रेडी झालेलं होतं. आता फक्त पोळ्या करायच्या बाकी होत्या. तर मग म्हटलं चला लगेच पोळ्याही करून घेऊ, कारण मग परत Office ला पण जायचं होतं मला थोड्या वेळानंतर. तर मग पुऱ्या पो पोळ्या करून घेतल्या आणि बघताय पो पोळ्या खूप छान फुगलेल्या होत्या. तर पुरणपोळी अशीच गरम गरम छान लागते खायला, पण मग गरम गरम कोणीच न खायला नव्हतं. तर सर्व स्वयंपाक वगैरे झाला. त्या तोपर्यंत मम्मी पण उठलेल्या होत्या, त्यांची आंघोळ वगैरे झाली, मग त्या देवपूजेला बसल्या आणि तोपर्यंत मी त्यांना देवाचं नैवेद्यही बनवून दिला.
चला, स्वयंपाक वगैरे सगळं झालं, नैवेद्य दाखवला आणि आता ऑफिसला चालली आहे.
तर घरातलं सगळं आवरून स्वयंपाक वगैरे करून नैवेद्य दाखवून मी ऑफिसला गेली, कारण ऑफिसला पण पूजा करायची होती. तर आपण जिथे काम करतो तिथेही पूजा करायची असते, त्यामुळं मग आम्ही आज ऑफिसला आलो. तर तुम्ही इकडे बघताय की प्राजक्ताने आणि मी दोघींनी मिळून मस्त रांगोळी काढलेली होती. वरची छोटी रांगोळी मी काढली आणि आता प्राजक्ता रांगोळी काढत होती. तर मस्त छोटीशीच काढली रांगोळी. तर इथे बघताय तुम्ही शुभ दसरा म्हणून रांगोळी काढली. आणि त्यानंतर मग आम्ही दोघींनी मिळून पूजा केली, सर सरांनीही पूजा केली. इकडे प्राजक्ता हळदी कुंकू लावून घेत होती देवांना. आणि सर्व म्हणजे आपण जिथे जिथे काय जिथे काम करतो तिथे सर्व वस्तूंची पूजा करून घेतली आम्ही दोघींनीही आणि सरांनीही पूजा करून घेतली. आणि प्राजक्ता तुम्हाला हॅपी दसरा करते.
हॅपी दसरा. तुला पण हॅपी दसरा.
प्राजक्ताची पूजा झाली, त्यानंतर मग मीही देवपूजा करून घेतली. आणि रोजच आम्ही ऑफिसला आल्यानंतर तिथल्या देवांची पूजा करत असतो.
झाली आमची पूजा मस्त आणि सगळ्यांना हॅपी दसरा. तुम्ही पण तुमच्या कामाच्या ठिकाणी मस्त पूजा करा आणि घरी पण करा. <laughs> आमची झाली आता, सर पण गेले, आम्ही आता आम्ही पण घरी जातो. घरी पण अजून पूजा वगैरे बाकी आहे. सो चला.
तर बघा की आम्ही मस्त छोटीशी पूजा केली. तिथे पण हळदी कुंकू, फुलं, त्यानंतर आपट्याची पानं वाहिले सर्व देवांना. आणि आपल्याला रोजच्या वापरात आमच्या कामात ज्या ज्या वस्तू असतात त्या त्या वस्तूंची सर्व पूजा करून घेतली. आमच्या कम्प्युटरची पूजा करून घेतली दोघींच्याही. त्यानंतर प्रिंटरची वगैरे सर्व वस्तूंची पूजा केली आणि त्यानंतर मग आम्ही घरी निघालो. आणि घरी निघतानाही तुम्ही इकडे बघताय की पूर्ण रस्त्याने फुलंच फुलं होते, कारण आज दसऱ्यामुळं प्रत्येक गावात म्हणजे प्रत्येक गावात रस्त्यांवर फुलंच फुलं दिसत होते. आणि इकडे बघते की आमच्या घरीसुद्धा खूप सारे फुलं आणून ठेवलेले होते, कारण आम्हालाही माळी करायच्या होत्या. आणि अकरा साडे अकरा वाजले असतील मी घरी आली, कारण ऑफिसला फक्त पूजा करायपुरताच गेलेली होती. आणि त्यानंतर मग मी घरी आली. त्यानंतर इकडे मिस्टर आणि गणेश भाऊ आमची मोठी गाडी धुवत होते, कारण दसऱ्याच्या दिवशी आपलं वाहनही धुतलं जातं. म्हणजे असं तर रोजच धुतो, पण दसऱ्यानिमित्त त्यांचीही पूजा केली जाते. त्यामुळं मग त्यांनी आज मस्त स्वच्छ गाडी धुतली. आणि इकडे बघतंय की आमच्या गॅलरीतून रिद्धीन त्यांचं घर दिसतं. आणि रिद्धीने बघितलं होतं की मी व्हिडिओ काढते, तर ती तिकडनं पोस्ट देत होती, म्हणून तुमच्यासाठीचा व्हिडिओ काढला इकडनं मी. आलीस तू मेकअप करून? मी पाहिलं तुला वरतून. कुठं चालली एवढा मेकअप करून?
हम्म. मी ना गाव बाहेरच्या देवीला.
हां का? अरे वा, आज तर मस्त रेडी झाली आहे.
हम्म.
न्यू न्यू ड्रेस.
हम्म.
अरे वा.
आज सगळ्यांना आज
काय आज? <laughs> अरे विसरून गेली रिद्धी, काय आज दसरा आहे रिद्धी.
हॅपी दसरा सगळ्यांना.
सामान सगळ्यांना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हॅपी दसरा.
सगळे युट्यूब फॅमिलीला हॅपी दसरा.
आणि मला
तुला बी हॅपी दसरा.
मग मला काही गिफ्ट नाही आणलं तू?
नाही.
का बरं?
मागच्या वेळेस कसं फ्लीला आणलं होतं तसं आणू का आता फ्ली?
फ्ली फ्ली काहीच नको आणू. आता तू गावाबाहेरच्या देवीला चालली, मग मला काहीतरी घेऊन ये ना.
हो, तू लहान राहिली का खेळलं घ्यायला?
हां, मी लहान आहे. जाई काहीतरी घेऊन ये. काय घेऊन येशील मला?
तुला आहे ना गळला घेऊन ये.
गल्ला? हां, गजरा.
अरे गजरा.
ठीक आहे ठीक आहे, छान गजरा घेऊन ये. हां. तर आता आम्ही चाललो होतो गावात, कारण रिद्धीच्या पप्पांना रिद्धीच्या मम्मीसाठी सर म्हणजे रिद्धीच्या मम्मीला त्यांनी सरप्राईज म्हणून गाडी घेतलेली होती. पण मग ते कोणालाच माहिती नव्हतं, इवन मला पण माहिती नव्हतं. पण मग मिस्टर अचानक बोलले की रिद्धीच्या मम्मीला गाडी घेतली, आपल्याला गाडी आणायसाठी जायचं आहे. त्यामुळं मग मी पटकन आवरलं आणि त्यांना काय सांगून नेलं ते तुम्हाला कळेलच पुढे, कारण त्यांनाही माहिती नव्हतं.
ते गदाड बोलले, ते खोटं सांगितलं, गाडी घेतली.
ओ बाबो, ओ म्हणजे अ द्या परत देऊन टाकायची का गाडी?
ओ शेठ या.
मला घड्याळ बोलले होते अगं ते.
ओ घड्याळावर काय गिफ्ट होता? Dress dress. आता गाडीवर साडी, गाडीवर साडी आता.
चावी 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 गाडीला ती नाही रे मोठी ती आहे का तिकडेच आहे का?
भारी भारी. ही तुला नाही, उतर खाली.
ए उतर, तुला नाहीये.
तुला नाही रिद्धी, उतर खाली. हा काढलं तुझं, उतर आता तू. झालं तुझं, हो गया तेरा.
ताऊ धर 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 ताईच्या हातात धर.
मला खरंच घड्याळ वाटलं होतं, मी घड्याळाची
ये इकडून ताऊ.
पचका झाला, घड्याळ सोडून डायरेक्ट गाडी आता.
मी घड्याळाची वाट
ए अगं थांब ना,
<laughs>
तू गाडीवर बस. ओ पण जोरात केला बा, जागीच सेटअप, डोक्याला ताणच नाही.
हा भारी भारी.
कार्पेट वेरपेट
मला पण नव्हतं माहिती, मला हे आता बोलले.
ए आंब्या.
<laughs> भारी
हा का?
मोठं सरप्राईज आहे का?
किती भारी गाडी आणि तुम्हाला बघायची का? डिक्की बी खोलत आहे बघा. आई लाग आई खोल.
हा येत नाही जात नाही काहीच नाही.
आई कोणी लॉक केली?
पण तू आज डायरेक्ट बटूक दिसती, बटूक.
कोणी घेतली सांग ना मग.
मी.
हा तू घेतली.
पप्पानी घेतली सरप्राईज.
पप्पानी घेतली सरप्राईज.
बरं झालं रिद्धीला काही सांगितलं नाही. अरे नाही तर सरप्राईज डायरेक्ट.
मला माहिती होतं पहिलेच होती आहे.
गबस खोटं काही सांगते, काही खोटं सांगते.
नाही, मला घड्याळ बोलले होते, घड्याळ बोलले, पण मग माहित नव्हतं एवढं मोठं सरप्राईज.
<laughs> जाऊ दे, हाय ते घड्याळ.
घड्याळाच्या आशेवत होते
पण पावसाने वाच आम्ही पावसाने वाचलो तरी एवढ्या भारी छताने.
दिवाळीत दिवाळीत घड्याळ घेऊ आपण. चलेंग हे दोन ओ दोन अगरबत्त्या खोचून द्या फक्त डोक्यावर हिच्या.
अगं ती या गालावर राधे, त्या गालावर राधे, वरती जय माता दी पूर्ण छापून घेतो.
अरे सगळं पुसून टाकलंय.
लेडी ती.
खरंच येडी का ग?
मला वाटलं नाही कपकी.
तर आता खूप ताई विचारतील की तू म्हणजे रिद्धीची मम्मी आणि तुमचं काय नातं आहे. तर रिद्धीची मम्मी माझी चुलत नणंद लागते. तर आणि आम्ही घ आमचं घर एकमेकांसमोरच आहे, म्हणजे घरासमोरच आहे त्यांचंही. आणि इकडे आम्ही मस्त फोटो वगैरे काढले. त्यानंतर मग घरी गेलो आणि पाऊसही चालूच होता तरी पण. आणि घरी आल्यानंतर मग गाडीची पूजा करून घेतली. पहिले त्यांनी ओवाळून घेतलं गाडीला, गाडीचं औक्षण केलं, कारण कोणतीही नवीन आपल्या घरी वाहन आल्यानंतर आपण त्याची पूजा करतो. आणि आजचा मुहूर्त तर खूप छान होता. मग मीही पूजा करून घेतली गाडीची. त्यानंतर इकडे बघा आपल्या रिद्धीचे गाडीवर पाय ठेवायचे होते, कारण रिद्धी आपली लक्ष्मी त्याच्यामुळे. आणि त्यानंतर मग सर्वांना पेढे वगैरे वाटले आणि आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर तुम्ही इकडे बघताय की मिस्टर माळी करत होते, कारण भरपूर ठिकाणी माळी लावायच्या होत्या अजून. माळी करून झाल्या त्यांचं, खूप छान माळी केली. आणि त्यानंतर मग सर्व देवघरातही सर्व माळी लावल्या. आपल्या मस्त देवघराला माळ लावली, सर्व देवांना फुलं वाहिले आणि आपलं देवघर इतकं सुंदर दिसत होतं. त्यानंतर म्हणजे आपल्या गणपती बाप्पांना पण माळ घातली, प्रत्येक देवाला माळ घातली आणि देवघराचं लुकच एकदम मस्त दिसायला लागलं होतं. आणि ते झालं. मग संध्याकाळी संध्याकाळी आम्ही गाडींची पूजा करून घेतली. सर्वात आधी तर मम्मींनी गाडीला ओवाळलं, कारण आपण दसऱ्याच्या दिवशी आपल्या गाडींचीही पूजा करतो, कारण ते वाहन आपण चालवत असतो. आणि असं म्हणतात की त्यांचीही म्हणजे वर्षभर आपण ते चालवतो आणि दसऱ्याच्या दिवशी त्यांचीही नजर काढली जाते, त्यामुळं त्यांचं औक्षण केलं जातं. मम्मींनी इकडे दोन्हीही गाड्या ओवाळून घेतल्या. त्यानंतर तुम्ही इथे बघताय की मिस्टरांनी नारळावर कापूर ठेवून गाडीचं गाडीची नजर काढण्यासारखं केलं. सात वेळा त्याच्यावरून नारळ उतरवलं आणि ते नारळ फोडलं. दोन्हीही गाडींसमोर नारळ फोडलं आणि हे नारळ खायचं नसतं, ते व फेकून द्यायचं असतं गाडीच्या मागे. तर सर्व झालं. त्यानंतर मग घरात तळी भरली, कारण घट हलवल्यानंतर संध्याकाळी तळी भरायची असते. आणि आमच्याकडे ही खूप जुनी परंपरा आहे. तळी म्हणजे द दसऱ्याच्या दिवशी आपण जसं खंडेरावाची तळी भरतो तसंच देवीची पण तळी भरली जाते आमच्या इथे. आणि त्यावेळेस तो घ आपण जो दहा दिवस ज्या घटाची पूजा करतो तर तोच घट घेतला जातो आणि देवांची तळी भरल्या जाते आणि सर्व देवींचं नाव घेतलं जातं. तर सर्व झालं. त्यानंतर तुम्ही इकडे बघता की अचानक आम्ही टिपऱ्या खेळायला आलो. तर अचानक म्हणजे चालूच होतं टी म्हणजे चालूच होतं दांडिया दहाही दिवस, पण मग आम्हाला इतकं जायला वेळ मिळाला नव्हता. एक दोन दिवस आम्ही गेलो पण इतकं काही व्हिडिओ घेता आला नाही.
मग आज शेवटचा दिवस होता, घरातलंही सर्व आवरलेलं होतं. तर मम्मी, मी, गणेश भाऊ आम्ही सर्वजण दांडिया खेळायला गेलो. आणि तुम्ही इकडे बघताय की म्हणजे म-, खूप मजा आली, कारण मला पण दांडिया खेळायला खूप जास्त आवडतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला पुढे दिसेल की पूजासुद्धा दांडिया खेळायला आलेली होती. तर तुम्हाला पुढे दिसेलच की ती पण आमच्यासोबत दांडिया खेळत होती. तर आमच्या सासूबाई तर त्यांनाही दांडिया खेळायला आवडतात, तर त्या पण आमच्याच, आमच्याच सोबत आलेल्या होत्या. आणि हे मंडळ, अ, तुम्हाला सर्वांना आधी सांगितलेलंच आहे की त्यांच्या चुलत मामांचं आहे, त्यामुळं मग आम्ही खूप मजा केली आणि घरातले सर्वजण होते, त्यामुळे खूप म-, भारी वाटत होतं. आणि तुम्ही इकडे बघा पूजासुद्धा दांडिया खेळते, म्हणजे खूप जोरजोरात नाही, आम्ही अगदी हळूहळू तिला सांगितलं होतं की हळूहळू खेळ. आणि गणेश भाऊसुद्धा तिच्यासोबतच होते आणि म्हणजे तिला काही त्रास होत नव्हता, त्यामुळं मग तिला पण वाटलं होतं दांडिया खेळावंसं, कारण मागच्या वर्षी आम्ही दोघींनी खूप जास्त एन्जॉय केला होता नवरात्रामध्ये. मस्त आम्ही फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमध्ये पण मस्त चनिया चोली घालून आम्ही डान्स केला होता. आणि तुम्ही पुढे बघालच की दांडिया खेळून झाल्यानंतर आम्ही मस्त गरबा खेळलो. आणि आत्ताचं ट्रेंडिंग सॉन्ग ते फिरी फिरी नाच ते खानदेशी सॉन्गवर पण आम्ही खूप छान डान्स केला, तर तुम्ही पुढे बघालच. तर आम्ही खूप जास्त डान्स केला इकडे गणेश भाऊन ते आम्ही त्याच गाण्यावर कमीत कमी चार ते पाच वेळा डान्स केला असेल. आणि रात्रीचे कमीत कमी बारा एक वाजले होते तरी आम्ही डान्स करत होतो, कारण खूप मजा आली होती आम्हाला. आणि इकडे आपल्या रिद्धीचं बघा वेगळंच काहीतरी चालू होतं.
काय झालं? हा, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काही नाही होत. जाय माईक घेऊन ये बाई आपला, जाय आपला माईक घेऊन ये, जाय ना आपला माईक घेऊन ये ना.
जसं की तुम्ही बघितलं की आम्हाला डान्स करायला किती जास्त उत्साह होता, कारण द म्हणजे रोज रोज आपल्याला हे सर्व करणं होत नाही. आणि सर्व बायका एकदम मनमोकळ्यापणाने डान्स करत होत्या आणि सर्वच जण आमच्या फॅमिलीतलेच होते. आम काही सा आमच्या सासूबाई, त्यानंतर मामी, मामा, सर्व आमचे लहाने दीर, आमच्या ननंदबाई सर्वजण फॅमिलीतलेच होते आणि आम्ही खूप जास्त एन्जॉय केला, कारण आपल्याला रोज रोज असं काही करणं होत नाही आणि वर्षातून नवरात्र हा उत्सव असा असतो की सर्व बायकांना म्हणजे मनमोकळ्यापणाने आणि बाहेर असं सर्वांना एकत्रित येऊन काहीतरी वेगळं करायला मिळतं. तर तुम्ही इकडे बघता की आम्ही शेवटीसुद्धा जे फिरी फिरी गाण्यावर आम्ही डान्स केला तेच गाणं लावलेलं होतं आणि त्या गाण्यावर पुन्हा एकदा डान्स केला. तर आम्हाला खूप जास्त मजा आली आणि सर्वच जण म्हणजे सर्वच जण खूप हॅप्पी होते, कारण सर्वांनीच खूप एन्जॉय केला होता. तर त्यानंतर मग सर्वजणांनी आम्ही एकत्रित मस्त झिंगाटवर सुद्धा डान्स केला. इकडे रिद्धीची मम्मी पप्पा, त्यानंतर माझे लहाने दीर ते सुद्धा डान्स करत होते. आम्ही शेवटपर्यंत सर्वांनी डान्स केला आणि सर्व डान्स वगैरे झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा गावाबाहेरच्या देवीला निघालो. पूजासुद्धा आमच्यासोबतच आले चाललेली होती. तर इकडे रिद्धीची मम्मी ते पायी पायी आलेले होते. तर चला त्यानंतर आम्ही मस्त जेवण वगैरे केलं बाहेरच आणि सर्व मस्त एन्जॉय केला आणि घरी यायला आम्हाला कमीत कमी दोन अडीच वाजले. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय सर्वांना आणि गुड नाईट.